हा, व्यवसाय वाढीचे आणि पैसे मिळवायच्याच गोष्टीवर आम्ही फक्त त्या मीटिंगमध्ये जी दीड तास आम्ही एव्हरी संडेला मिटिंग घेतो त्यावेळेस आम्ही त्या बाबतीत चर्चा करतो. तर त्यानंतर रेफरन्सेस देणे महत्वाचं म्हणजे आमचं हे काम आहे की रेफरन्सेस देणे. माझ्या ओळखीत किंवा माझ्या ओळखीच्यांची ओळखीत कुणाचे व्यवसाय कुणाला पाहिजे असतील, म्हणजे समजा आता एक उदाहरण म्हणून देतो की सांगलीमध्ये शोभा काळे डॉक्टर मॅडम आहेत, त्यांच्या मुलाचे एक कॅन्सर हॉस्पिटल होते अंकलीजवळ होरायझन म्हणून, बऱ्याच लोकांना माहिती असेल. तर आम्ही आता ते हॉस्पिटल होतं तर आम्ही लगेच त्यावेळेस तिथे कॉन्टॅक्ट काढायला चालू केले, कॉन्टॅक्ट, कारण आम्हाला माहिती आहे तिथं सीसीटीव्ही लागणार आहे, तिथं लॉन्ड्रीचं काम लागणार आहे, तिथं स्टाफ लागणार आहे, त्यानंतर तिथं बऱ्याच गोष्टी कागदपत्र किंवा स्टेशनरी लागणार आहे. मग आपली लोक कुणाच्या तर कॉन्टॅक्ट मधून आपण त्या डॉक्टरसोबत डॉक्टरपर्यंत पोहोचून तिथं आपला माल कसा विकू शकतो किंवा आपले प्रोडक्ट तिथे खर्च कपवू शकतो, या पद्धतीनं अशा पद्धतीनं आम्ही काम करतो की रेफरन्सेस देणे. माझ्या ओळखीत एखाद्याला
सांस्कृतिक संघ संचलित या ठिकाणी वाय सी एम या ठिकाणी लौकिकजी माने या ठिकाणी आपल्यासमोर मांडत आहेत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करूया.
प्रथमतः सर्वांना सविनय जय भीम. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध आणि ज्या महामानवांमुळे आपण इथं सगळ्यांना आहोत, त्या सगळ्यांना प्रथमतः अभिवादन करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार वर्ग अंकली यांनी मला इथं बोलायची संधी दिली, त्याबद्दल प्रथमतः त्यांचा मी आभार मानतो. इथं मी मी ऍक्च्युली काही वक्ता नाही आहे, महत्वाच्या गोष्टी काही बोलण्यासाठी जी गरज आहे काळाची त्यासाठी मी इथं आलोय. आपण ज्या आपण ज्यांना सर्वस्व मानतो किंवा ज्यांना आपण आदर्श मानतो ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपल्या आपण आपल्याला माहिती आहे, आपण त्यांना म्हणतो बाबासाहेब आंबेडकर एक सोशल रिफॉर्मिस्ट होते, भारतीय म्हणजे घटनेचे शिल्पकार होते, सामाजिक त्यांनी भरपूर गोष्टी घडवून आणल्या. पण मुळात सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं बसलेल्यांना म्हणजे मी जेवढे जेवढे कार्यक्रम ऐकले किंवा इथे जे बसलेले, आपण असं कधी ऐकलं नाही जे मुळात बाबासाहेब आहेत ते म्हणजे बाबासाहेब मुळात हे अर्थशास्त्र आहे, ते इकॉनॉमिस्ट आहेत बेसिकली, कारण त्यांची पीएचडी इकॉनॉमिक मध्ये आपल्याला माहिती आहे, कारण बाबासाहेब हे मुळातले अर्थशास्त्राचे विद्यार्थी आहेत आणि इकॉनॉमिस्ट आहेत. हे मला इथं कारण सांगायचं कारण काय, कारण की आपण बघतो बाबासाहेबांना सुद्धा माहित होतं की भविष्यात इकॉनॉमिक्स ही खूप गरजेची आहे. एक देश चालवायला, एक राज्य चालवायला, एक गाव चालवायला किंवा जिल्हा चालवायला, स्वतःचं कुटुंब चालवायला, एक धम्म शिबिर घ्यायला सुद्धा त्याच्या मागे सगळ्याच्या मागे एक सर्वात मोठं महत्वाचा भाग लागतो ते म्हणजे अर्थकारण, थोडक्यात पैसा. बरोबर आहे. पैशाशिवाय आपण कोणी हे आपण इथे जे बसलोय यासाठी सुद्धा एक एक खुर्चीसाठी सुद्धा पैसे मोजलेत, या माईक साऊंडसाठी पैसे मोजलेले आहेत, या कार्यालयाचं भाडे द्यायसाठी सुद्धा पैसे मोजलेत. हे सर्व सगळे पैसे मोजलेले आहेत म्हणून आपण इथे बसलोय. मला सांगायचं का तर मी ज्या पद्धतीने बोलत होतो की हा कार्यक्रम घ्यायला सुद्धा पैसा लागतो, सगळ्या गोष्टीच्या मागे पैसा हा खूप महत्वाचा आहे. त्यामुळे आत्ताच्या बघतोय नोकऱ्याची नोकऱ्या कमी आहेत किंवा ज्या नोकऱ्या आहेत त्या भरल्या जात नाही आहेत, आरक्षण हल्ली हळूहळू कमी होत आहे. त्यामुळे आपल्या समाजातल्या लोकांकडे उद्या म्हणजे दैनंदिन जीवन चालवण्यासाठी गरजेसाठी जो लागणारा पैसा आहे तो मिळत नाही आहे. कोरे सरांसारखे, आता सरांना सुद्धा माहिती आहे की लाखो लोक I S होतात, बरोबर आहे, त्यातले काही सिलेक्ट होतात, उरलेल्यांचं काय? आपण समाज म्हणून या गोष्टीचा कधी विचारच नाही करत. एक हजार एक लाख लोक जर I S झाले असतील, त्यातले दहा हजार लोक जर सिलेक्ट झाली तर उरले जी लोक आहेत त्या लोकांचं काय? आपण किंवा ती आपली मुलं आहेत, जी समाजाची मुलं आहेत, त्यांचा आपण कधी विचारच नाही केला. म्हणून आम्हाला असं वाटतंय की आत्ताच्या काळात आपल्याला जर मोठं व्हायचं असेल किंवा आपल्याला जर प्रगती करायची असेल तर आपल्याला व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे. नोकरीची मानसिकता ही आपल्यात वर्षानुवर्ष चालत आली आहे आणि बरोबर होती, त्या काळात ती बरोबर होती. आपण आरक्षण आपण स्वातंत्र्यानंतर सुरुवातीच्या काळात होतो, आमचे वडील प्राध्यापक सुकुमार काळमे सर यासारख्या लोकांनी आरक्षण घेतलं, चांगल्या नोकऱ्या केल्या, समाजकार्य केलं. पण आत्ताच दोन हजार पंचवीस आणि इथनं पुढचा काळ आहे, तिथे ह्या गोष्टी त्या दोन एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास पंचावन्न साठ साली ज्या होत्या त्या आता अशा राहतील का, हा आपण थोडा विचार करायला पाहिजे. आणि त्यामुळेच आपल्या समाजातल्या लोकांनी व्यवसायाकडे वळलं पाहिजे हा आमचा हट्ट होता. आणि हट्ट होता इन the sense की लोकांनी यावं, एकत्र व्यवसाय करावा म्हणून आम्ही वाय सी एफ ही फोरमची स्थापना केली. तुम्हाला माहिती आहे की आपल्या धम्माला धम्माला आचरण करणारा सांगलीकरांसारखा जर व्यावसायिक समाजात निर्माण झाला तर काय होऊ शकतं हे आपण गुगवाडची धम्मभूमी बघून करू शकलोय. कुठल्याही सरांनी म्हणजे जेवढं मला माहिती आहे सर की कुठल्याही सरकारी किंवा धम्मा त्यांनी स्वतःच्या स्वतःच्या खर्चातून ती एवढी सुंदर धम्मभूमी उभा केली आहे. कारण सर हे एक एक काय म्हणतात सक्सेसफुल व्यावसायिक आहे म्हणूनच सर हे करू शकले. जर नोकरी करणारा माणूस असता तर माझ्या मते हा कधी हे काम करू शकला नसता. त्यामुळं आपल्याला सम एस मला असं म्हणतोय एस सी कॅटेगरीतला सगळ्यात टॉपचा जसं आपण म्हणू शकलो तर सगळ्यात प्रगत बाबासाहेबांमुळे तर आपला समाज आहे. पण धम्म धम्माच्या चळवळीत आपण पुढे आहे, राजकीय काही बाबतीत आपण पुढे आहे, सामाजिक बाबतीत पुढे आहे, पण आर्थिक बाबतीत पायापेक्षा खालच्या लेवलला आहे आपण, तसं म्हणायला काय हरकत नाही. आणि काही गोष्टी कडू आहेत पण त्या सत्य आहेत, बरोबर आहे. खूप खूप खालच्या लेवलला आहे आपण आर्थिक बाबतीत. कारण एक छोटा कार्यक्रम घ्यायचं म्हटलं तरी आपल्याला गावभर म्हणजे देणगी मागावी लागते. हे अजून आहे नो डाऊट की सर हे सगळ्यांनी केलं, मी कुणाला क्रिटिसाइज करत नाही, पण आपल्याला ही वेळ यायला नाही पाहिजे. मला म्हणजे माझ्या जेवढ्या माहितीनुसार ते जैन लोकांचं जे नेमिनाथच्या ग्राउंडवर एक कार्यक्रम होता, तर माझे एक जैन मित्र आहेत, त्यांनी मला सांगितलं की संगीता साडीवाले आहेत माहिती आहे तुम्हाला, मार्केट रोड संगीता साडी सेंटर, त्या माणसाने एक रकमी पंचवीस लाख रुपये त्या कार्यक्रमासाठी दिले होते धम्मदान म्हणून. म्हणजे ही ही जी दानत आहे ही आपल्याकडे कधी येणार? जेव्हा आपल्याकडे कुठेतरी एक पन्नास साठ कोटी रुपये पडून आहेत, शंभर कोटी, तेव्हा आपण एक पंचवीस लाख रुपये देऊ शकतो. पण त्यासाठी नोकरी करून हे उपयोगाचं नाही, आपल्याला ह्यासाठी व्यावसायिक सांगलीकरांसार सरांसारखी व्यावसायिक व्हायलाच पाहिजे. म्हणून आम्ही सांगलीतले तरुण जे काही तरुण आहेत त्यांनी एकत्र येऊन असा विचार केला की आपली एक व्यावसायिक संघटना स्थापन करू जी सांगली कोल्हापूर या जिल्ह्यामधल्या तरुणांना एकत्र करेल आणि त्यांची व्यवसाय वाढीसाठी मदत व्यवसाय वाढीसाठी मदत करेल. आता आपण बघितला, म्हणजे आम्ही बघत होतो की मराठा चेंबर ऑफ कॉमर्स, जैन लोकांचे व्यावसायिक फोरम्स आहेत, लिंगायत चेंबर ऑफ कॉमर्स, त्यानंतर गुजर मारवाडी आणि ह्या लोकांचे तर आपण जन्माच्या आधीपासूनचे व्यावसायिक फोरम आहेत. आपलं असं काहीच नाही आहे. म्हणजे ह्या ह्या गोष्टीचा विचार जर केला तर आपण ह्या बाबतीत खूप मागासलेलो वाटलो आम्हाला. तर मग आम्ही असा विचार केला की आपण सगळे एकत्र येऊया तरुण आणि आपण एक संघटना स्थापन करू ज्यामध्ये आपण सांगली कोल्हापूरमधल्या एका तरुणांना एकत्र करू वेगवेगळ्या व्यवसायातले आणि त्यांना आपण आम्ही मार्गदर्शन करू ना एकमेकाला, आम्ही मार्गदर्शन करण्या एवढं आम्ही अजून सांगलीकरां सर सांगलीकर सरांसारखे एवढे मोठे व्यावसायिक नाही, एकमेकाला सहकार्य करू जेणेकरून आपला व्यवसाय वाढू शकेल. हा आमचा मुद्दा होता, म्हणजे छोटासा मोठा होता. तर आम्ही त्यामुळं दीपस्तंभ सांस्कृतिक संघ विहाराने आम्हाला त्या मदत केली, त्यांचा हॉल दिला आणि एक वर्षापूर्वी मागच्या वर्षी अशोक विजयादशमीला आम्ही वाय सी एफ ही संघटना स्थापन केली. आता वाय सी एफ म्हणजे काय, तर येल्लो सिटी एंटरप्रेन्योरशिप फोरम. तर येल्लो सिटी एंटरप्रेन्योरशिप फोरम हे नाव दिलं तर बऱ्याच लोकांकडून आम्हाला आलं की तुम्ही आपल्या धम्मा रिलेटेड काहीतरी नाव द्या की समाजाच्या रिलेटेड. पण आम्हाला असं काय वाटलं की आम्हाला आम्हाला वाटलं नाही की सगळ्यांनाच माहिती आहे की पैशाला जात नसते, बरोबर आहे. म्हणजे एका मागासवर्गीयाने एक लाख रुपये जरी एका श्रीमंत महाराजांना दिले तर तो घेणार, कारण त्याला सुद्धा माहिती आहे की पैशाला जात नसते, बरोबर आहे. त्यामुळे आम्ही असं नाव ठरवलं की सर्व समावेशक असेल, त्यातून आपण कुठल्या एका रिप्रेझेंट करतोय धम्माला किंवा एका समाजाला असं नाही. आपण व्यावसायिक म्हणून जेव्हा मार्केटमध्ये जाऊ तेव्हा आपली आयडेंटिटी हे सांगलीकर किंवा कोल्हापूरकर एक आपले एक सामाजिक एक समाजात एक समाज घटक म्हणून आपली आयडेंटिटी पाहिजे, हा आमचा मुद्दा होता. त्यामुळे आम्ही येल्लो सिटी जे सांगली हळदीच्या व्यापारामुळे जे नाव दिलं गेलं येल्लो सिटी एंटरप्रिनरशिप फोरम, ही आम्ही फोरम स्थापन केली. आता ही फोरम काय काम करते, तर जे सांगलीत किंवा कोल्हापुरात उद्योग करणारी व्यक्ती आहेत, म्हणजे जे आता स्ट्रगलिंग फेजमध्ये आहेत, त्यांना एकत्र करणे, त्या सगळ्यांचं सगळ्यांसोबत आम्ही एव्हरी संडे सकाळी साडेनऊ वाजता मिटिंग घेतो. आणि ह्या मिटिंगमध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही राजकीय चर्चा करत नाही, आम्ही धम्माची चर्चा नाही करत, आम्ही सामाजिक चर्चा नाही करत. ह्या मिटिंगमध्ये फक्त आणि फक्त आम्ही व्यवसाय मार्केटमध्ये काय चालू आहे, टॅक्स रिफॉर्म काय झाले आहेत, आता जे सीतारामनी टॅक्स आले ते टॅक्स कसे आहेत, आपल्याला त्याचा फायदा काय, तोटा काय, व्यवसाय कसा वाढवता येईल, मार्केटिंग काय, सोशल मीडिया काय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आले मार्केटमध्ये, ते कसं युज करू शकतोय, ह्या आणि ह्या व्यवसाय वाढीच्या आणि पैसे मिळवायच्याच गोष्टीवर आम्ही फक्त त्या मीटिंगमध्ये जी दीड तास आम्ही एव्हरी संडेला मिटिंग घेतो त्यावेळेस आम्ही त्याबाबतीत चर्चा करतो. तर त्यानंतर रेफरन्सेस देणे महत्वाचं म्हणजे आमचं हे काम आहे की रेफरन्सेस देणे. माझ्या ओळखीत किंवा माझ्या ओळखीच्यांची ओळखीत कुणाचे व्यवसाय कुणाला पाहिजे असतील, म्हणजे समजा आता एक उदाहरण म्हणून देतो की सांगलीमध्ये शोभा काळे डॉक्टर मॅडम आहेत, त्यांच्या मुलाचे एक कॅन्सर हॉस्पिटल होते अंकलीजवळ होरायझन म्हणून बऱ्याच लोकांना माहिती असेल. तर आम्ही आता ते हॉस्पिटल होतं तर आम्ही लगेच त्यावेळेस तिथे कॉन्टॅक्ट काढायला चालू केले, कॉन्टॅक्ट, कारण आम्हाला माहिती आहे तिथं सीसीटीव्ही लागणार आहे, तिथं लॉन्ड्रीचं काम लागणार आहे, तिथं स्टाफ लागणार आहे, त्यानंतर तिथं बऱ्याच गोष्टी कागदपत्र किंवा स्टेशनरी लागणार आहे. मग आपली लोक कुणाच्या तर कॉन्टॅक्ट मधून आपण त्या डॉक्टरासोबत डॉक्टरपर्यंत पोहोचून तिथं आपला माल कसा विकू शकतो किंवा आपले प्रोडक्ट तिथे खर्च खपवू शकतो, या पद्धतीनं अशा पद्धतीनं आम्ही काम करतो की रेफरन्सेस देणे. माझ्या ओळखीत एखाद्याला सोलार सोलरचं काम बसवायचे तर मग आमच्यात सोलरवाला आहे, तर मी त्याला सांगतो की असं असं सोलर आहे. तर मी एका ठिकाणी गेलो आणि मला असं दिसलं की यांच्या घरावर सोलर नाही, तर मी त्यांना सजेस्ट करतो की सोलर बसवून घ्या, खूप चांगला आहे. मग माझा एक मित्रच आहे, तो तिथे सोलरचं काम करतो, तुम्ही त्याला पाठवून देतो, तुम्ही बोलून घ्या. रेफरन्सेस दिल्यामुळे बिझनेस क्लोज व्हायच्या पॉसिबिलिटी खूप जास्त असते. त्यामुळे आम्ही रेफरन्सेस देतो एकमेकाला. आम्ही डायरेक्ट बिझनेस मिळवून द्यायचं कोणी असं ग्वाही देत नाही. आम्ही रेफरन्सेस देणार, त्या माणसाने स्वतःच्या स्किलवरती, स्वतःच्या ॲबिलिटीवरती आणि रेट कॉम्पिटिशनवरती तो बिझनेस क्लोज करा. पण तिथं नेऊन पोहोचवण्याचं काम जे अजूनपर्यंत आपल्याला कधी मिळत नव्हतं ते आम्ही करू या फोरमच्या माध्यमातून करतो. तसेच M I D C area, M I D सीच्या वेगवेगळे फॅक्टरी, सांगलीतले वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळे उद्योजक ह्यांच्या सुद्धा पोरेन पोहोचायचा आम्ही या वायसीएफच्या याच्यातर्फे प्रयत्न करतो माध्यमातून. आणि महत्वाचं म्हणजे काय की जेव्हा वायसीएफ मध्ये काम करताना आम्हाला काही गोष्टी जाणवतात की आपण हे मुलं एकत्र करतोय, पण जेव्हा सामाजिक कार्य असतं किंवा धम्म परिषद, आज आपण इथं बसलोय, आपण जर इथं बघितलं तर तरुण मुलांची संख्या खूपच कमी आहे. तसं तसं म्हटलं वीस पंचवीस तरुण मुलं असेल जी चाळीसीच्या खाली आहेत. तसं बघितलं तर चाळीस वर्षाचेच वरचे तरुण जास्त आहेत. कारण याचं काय आम्ही शोधलं तर तिथं जेव्हा आम्ही जाऊ अशा कार्यक्रमांना, तर आता आम्ही जेव्हा येतो तर आम्ही विचार करतो अरे सांगलीकर सर तिथे येणार आहेत, त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी ज्ञान मिळेल, त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी कॉन्टॅक्ट मिळतील किंवा मला व्यवसाय वाढीसाठी काहीतरी त्यांच्याकडून आयडियाज मिळतील. हे असे सांगलीकरांसारखे जर शंभर व्यावसायिक जर अशा ठिकाणी यायला लागले तर हजार का दोन हजार लोक येतील अशा ठिकाणी. तर हा आमचा मुद्दा आहे की तरुण तरुण पोरं त्यासाठी येतील. त्यामुळे आम्ही वायसीएफची संघटना ह्या त्यासाठी स्थापन केली आहे की आपल्या समाजातल्या लोकांची व्यवसाय वाढावा आणि समाजातला पैसा हा समाजातच राहायला पाहिजे, प्लस बाहेरच्या समाजातला पैसा आपल्या समाजात कसा आला पाहिजे यासाठी आम्ही या फोरम थ्रू मदत करतो.
या फोरममध्ये चाळीस पेक्षा जास्त सदस्य आता आहेत आणि वीस ते पंचवीस लाखापेक्षा एक वर्षात आम्ही या जास्त बिझनेस यामध्ये केलेला आहे. आम्ही आणि महत्वाचं म्हणजे आम्ही या गव्हर्नमेंटच्या सबसिडीज वगैरे ह्या बाब हे मिळवून देणे हे आमचं काम नाही आहे. रिअल मार्केटमध्ये ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, सेल्स, मार्केटिंग, कॉन्टॅक्ट ह्या गोष्टी आम्ही या फोरम थ्रू मदत करतो. तरी मला सर्वांना आव्हान आहे, तुम्ही तुमची मुलं, तुमच्या ओळखीतले, तुमच्या ओळखीच्यांच्या ओळखीतले जर कोणी मुलं किंवा मुली व्यवसाय करत असतील तर त्यांना वायसीएफ ला जॉईन व्हायला सांगा. जेव्हा तरुण मुलं एकत्र येतील तेव्हाच मोठ्या गोष्टी काहीतरी घडणार आहेत आता इथून पुढच्या काळात. त्यामुळे मुलां तरुण मुलांची संघटना होणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांना आव्हान आहे पुन्हा एकदा की ह्या सर्व सर्व व्यवसाय करणाऱ्या लोकांना तुम्ही वायसीएफ ला जॉईन होण्यासाठी सांगा. वायसीएफचा बाहेर स्टॉल लावला आहे. तुमच्या ओळखीत किंवा तुम्ही कोणी रजिस्ट्रेशन जर व्यवसाय करत असाल तर त्यांचं नाव आणि रजिस्ट्रेशन तेवढं बाहेर द्या. एवढंच बोलतो मी, जास्त वेळ घेतला सर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांनी ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.